काय ग राधा, आज अशी काळजीत का बसलीस? तपासणीला आली नाहीस दवाखान्यात? ताई, तपासणीला तर जायचंय, पण मनात धाकधूक आहे. चांगलं खाणं पिणं, औषध, पुढचा खर्च घरात हातचं राखून खर्च करावा लागतोय. कसं होईल सगळं?
वेडी आहेस का तू? एकटी नाहीस. आपल्या सरकारने तुझ्या आणि तुझ्या बाळाच्या आरोग्याची जबाबदारी घेतली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी आहे मग? पण ताई, ही सरकारी मदत आमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल का?
नक्कीच. पहिल्या अपत्यासाठी 5 ते 6 हजार पर्यंतची मदत मिळते.
आणि विशेष म्हणजे कोणताही मध्यस्थ नाही. हे पैसे थेट तुझ्या बँक खात्यात जमा होतात.
मग तर कुणाची विनवणी करायची गरजच नाही. वेळेवर औषधं आणि फळं घेता येतील की.
अगदी बरोबर. हा फक्त पैसा नाही ग, तर हे पोषण आहे. आपल्या बाळाला कुपोषण मुक्त करायचंय आणि तुला सुदृढ ठेवायचंय. हाच भाजप सरकारचा उद्देश आहे.
आई सुरक्षित तर बाळ सुरक्षित. ताई, खरंच इतके दिवस मनात खूप भीती होती, पण आता वाटतंय कुणीतरी पाठीशी खंबीर उभं आहे. आधार मिळालाय मला. चल मग, उशीर कशाला? आजच तुझी नोंदणी पूर्ण करूया. लक्षात ठेव, वेळेवर तपासणी आणि सकस आहार हेच तुझ्या बाळाचं भविष्य आहे. अशाच भक्कम आधारासाठी आमचं मत पुन्हा एकदा भाजपला.